हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले. तर आज आपण बनवणार आहे कोबीचे भजे किंवा कोबीचे पकोडे. कोबी असा खायचं भाजी बोललं तर खूप कंटाळा येतो, तर त्याच्यापेक्षा तुम्ही त्याचे वेगवेगळे प्रकार बनवून खाल्ले तरी चालतील. तर त्यातलाच आपण आज एक बनवणार आहे कोबीचे भजे. तर इकडे तुम्ही बघू शकता, एक मी अख्खा कोबी घेतलेला आहे, त्याला कट करून घेतला आणि जी आपली बटाट्याची स्लाईस करायची जी हे आहे किसणी आहे, तर त्याने मी त्याला त्याच्या स्लाईस करून घेते. एकदम बारीक स्लाईस पडतात, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण त्याला कोबी किसून घेणार आहे. तर इकडे मी कोबी किसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी त्याला इकडे एका टोपामध्ये घालून घेते. टोपामध्ये इकडे मी घालून घेतलं आहे. यामध्ये घालून घेणार आहे आपण एक वाटी उभा चिरलेला कांदा आणि कांदाही चांगला मोकळा करून घ्यायचा आणि कोबीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तसंच इकडे मी अर्धी वाटी घालून घेते तांदळाचं पीठ, तसंच एक वाटी बेसन पीठ, थोडे 2-3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. लहान मुलांसाठी बनवत असेल तर हिरव्या मिरच्या स्किप केल्या तरी चालतील. तसंच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट घालते मी इकडे. अंदाजे मी एक चम्मच छोटा घालून घेतलेले आहे यामध्ये. तसंच यामध्ये ओवा हातावर थोडासा मॅश करायचा आणि मग घालून घ्यायचा, तोही घालून घेतला. तसंच थोडंसं मी जिरे घालते यामध्ये आणि थोडीशी मोहरी नाही घातली तरी चालेल, पण मी असंच घातले. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, तसंच एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेते. हे सर्व घालून घेतल्यानंतर मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. कोबीमध्ये पाणी असतं, त्यामुळे तुम्ही आधी व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर गरज पडली तरच तुम्ही यामध्ये पाणी घाला, कारण कोबीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे पाणी घालायची घाई करू नका. तर इकडे मी मस्त मिक्स करून घेतलं, जोपर्यंत करता येईल तोपर्यंत त्याला मिक्स केलं, पण नंतर मिक्स होत नव्हतं, पाणी त्यांचं पूर्ण ऑब्झर्व झालं होतं. त्यामुळे मी थोडंसं 2 चम्मच किंवा 3 चम्मचच पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेते मी. तर इकडे मी सर्व व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला जे भजियासाठी पीठ लागतं अशा प्रकारे मी इकडे पीठ बनवून ठेवलं आहे. आणि आता इकडे एक कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घेतलं मी तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं.
तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आता हाताच्या साहाय्याने आपण भजी सोडून घ्यायचे. तेल चांगलं गरम करूनच घ्यायचं, नाही तर जर तुमचं तेल कोमट असेल तर भजी व्यवस्थित भाजली जात नाही आणि जास्त ऑइली होतात. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करून त्याला लालसर होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे. फुल गॅस नाही करायचा, स्लो करायचा आणि त्यावरती आता आपण त्याला चांगले फ्राय करून घेणार आहे. 1-2 मिनिटांमध्ये मस्त असे फ्राय होतात. आतून पण चांगले भाजले गेले पाहिजे, त्यासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. तर इकडे आपले मस्त असे भजे लालसर होईपर्यंत फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इकडे मी त्याला आता काढून घेते आणि ह्याला आता आपण टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, त्यामुळे त्याच्यातलं जे तेल आहे ते ऑब्झर्व होतं. तेल भरपूर प्रमाणात असतं याच्यामध्ये, त्यामुळे टिश्यू पेपरवरती वगैरे काढून घेतलं की त्यामधील तेल ते ऑब्झर्व करून घेतं. तर इकडे एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती हे भजे काढून घेतलेले आहे आणि आपले बाकीचे पण मी अशा प्रकारेच फ्राय करून घेतले. तर इकडे आपले कोबीचे पकोडे किंवा कोबीची भजी रेडी झालेत. तर कशी झालेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.